नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास सुरू आहे आणि सकाळी सकाळी मला लवकर भूक लागते. पटकन पाच मिनिटात उपवासाचा नाश्ता काय करायचा हा प्रश्न असतो. त्यामुळे मी हा साधा सोपा उपाय काढलेला आहे. त्यामुळे काय होतं, एक तर हातपायसुद्धा गळत नाही, ड्रायफ्रूट शरीराला एनर्जी देतात, शिवाय हा बनवायलासुद्धा सोपा आहे. घरात जेवढे ड्रायफ्रूट अवेलेबल आहेत थोड्या थोड्या प्रमाणात हे रात्री मी भिजत घालते. दुसऱ्या दिवशीची सकाळ आज होती चौथी माळ, रंग होता निळा आणि माझ्या घरातल्या अपराजिताच्या झाडाला तुम्ही बघू शकता सुंदर असे बरोबर नऊ फुलं आलेले होते देवीला माळ करण्यासाठी. खरंच हा खूप वेगळा अनुभव होता. एवढे नऊ फुलं माझ्या झाडाला कधीच आले नव्हते, पाच सात येत होते, पण आज बरोबर नऊ फुलं निघले होते. छोटंसं कुंडीत लावलेला हा वेल आहे, पण याला इतके मस्त रोज तीन चार पाच असे मस्त फुलं येतात. गॅलरी छोटी आहे पण थोडेसे दोन तीन तुळशी आणि दोन तीन फुलाचे झाडं लावलेले आहेत. सकाळी सकाळी गॅलरीत ऊन येतं आणि वातावरण अगदी फ्रेश असतं. छान फुलं तोडून घेतली सगळी, देवाची देवपूजा केली, प्रसन्न मनाने देवीची नवरात्रीची आरती केली. तुम्ही बघू शकता मी मस्त फुलांची माळ देवीला घातलेली आहे. दुसरी जी फुलं आहेत ती मी आदल्या दिवशीची तोडून फ्रीजमध्ये ठेवली होती डब्यात, ती सुद्धा जशाला तशी राहिली आहेत. देवपूजा झाली, त्यानंतर नाश्ता करायला आले. रात्री आपण भिजत घातलेले ड्रायफ्रूट्स पूर्ण भिजून तयार होते. तुम्हाला जर हा नाश्ता बनवायचा असेल, तुम्हाला हवं असेल, वेळ असेल तर तुम्ही बदामाची साली काढून घेऊ शकता. मी तसेच घातलेले आहेत. त्यामध्ये एक केळ बारीक तुकडे करून घातलेला आहे. गरज असेल तर थोडंसं दूध घालायचं, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि मिक्सरला याचा शेक बनवून घ्यायचा. अप्रतिम असा शेक बनवून तयार होतो, एनर्जी देतो. अर्ध्या दिवसापर्यंत आपल्याला भूक लागत नाही आणि हातपायसुद्धा गळत नाहीत. नऊ दिवस तर मी हा कंपल्सरी घेते आणि एरवीसुद्धा अधूनमधून उपवासाला हा पित असते. खूप एनर्जी देणारा हा ब्रेकफास्ट आहे. तुम्ही एकदा या उपवासात ट्राय करून नक्की बघा. मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं, त्यांनासुद्धा नऊ दिवसाचा उपवास असतो, त्यासाठी सगळे उपवासाचे पदार्थ केले होते. उपवासाचं मिरचू ताक बनवलं होतं, लाल भोपळ्याची भाजी आणि राजगिऱ्याच्या चपात्या केल्या होत्या. मी सोबत चार वाजता खाण्यासाठी ककडीसुद्धा कट करून दिली होती. दोघांना उपवास असतो पण मुलाला उपवास नसतो, त्याच्यासाठी सुद्धा टिफिनसाठी वेगळं बनवावं लागतं. हा त्यांचा टिफिन झाल्यानंतर मी त्याच्यासाठी रवा ढोकळा केला होता टिफिनला देण्यासाठी. हे जे उपवासाचं मिरचू आहे ते हिरव्या मिरच्या बारीक तुकड्यांमध्ये कापून दही व कूट घातल्यानंतर जर तुम्ही शिजवून बनवलं तर दोन ते तीन दिवस छान आरामात टिकतं, उपवासाला चालतं सुद्धा. राजगिऱ्याच्या चपात्या मी बनवल्या आहेत, त्यासुद्धा अगदी संध्याकाळपर्यंत मऊसूद राहतात. राजगिऱ्याच्या पिठामध्ये एक कप जर तुम्ही पीठ घेतलं तर पाव कप पाणी घालायचं आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं आणि पटापट चपात्या लाटायच्या. मस्त राजगिऱ्याच्या पिठाच्या चपात्या तयार होतात. त्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो होतो नवरात्रीची शॉपिंग करायला. बऱ्याच दिवसांनी मार्केट भरलं होतं, पण एक मार्केटमध्ये चक्कर मारायची राहिली होती. तुम्ही बघू शकता मस्त असं हे नवरात्रीचं मार्केट आलेलं आहे. दुपट्टेसुद्धा एवढे सुंदर सुंदर होते इथं. लहान मुलांचे ड्रेसेस, वेगवेगळ्या कलरचे ब्लाउजेस, आपल्याला नवरात्रीसाठी म्हणूनच नाही पण साध्या साड्यांवर वगैरे जर मॅच करायला हवे असतील तर ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आलेले होते. अगदी दोनशे रुपयाला, अडीचशे रुपयाला हे ब्लाऊज होते. तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप सुंदर आहे. वन साईड शिफॉन साडीवर जर घालायचं असेल त्यासाठी सुद्धा हे ब्लाऊज खूप सुंदर होते. छान छान घागरे वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये, कच्छी वर्कमध्ये, आरी वर्कमध्ये अवेलेबल होते. तुम्ही बघू शकता इथं ट्रेंडिंग फक्त घागरे म्हणूनच नाही पण स्कर्टवर वेगळ्या कलरचे क्रॉप टॉप अशामध्ये सुद्धा मॅच करणारे ड्रेसेस भरपूर प्रमाणात होते. फक्त काही घ्यायचं म्हणून नाही पण अशा मार्केटमध्ये चक्कर मारायला ना खूप छान वाटतं, कारण वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळतात. नवीन काय आलं मार्केटमध्ये हे सुद्धा बघायला मिळतं. यावर्षी हे जीन्सवर गरब्याचे किंवा हे जे गुजराती वर्कचे पॅचेस आहेत ही खूप ट्रेंडिंग चालत आहे, जीन्स पॅन्टवर सुद्धा आणि जॅकेटवर सुद्धा. दुसरं हे खूप सुंदर दुकान मला वाटलं जिथं ब्लाउजेसच्या खूप सुंदर डिझाईन होत्या. तुम्ही बघू शकता या प्रकारे अगदी सुंदर वर्क, आणि हे थोडे कॉस्टली होते पण अगदी सुंदर ब्लाउजेस होते. त्यानंतर आपल्याला गरबा खेळताना मोबाईल कुठे ठेवायचा त्याचं सोल्युशन म्हणजे ह्या छोट्या छोट्या मोबाईलच्या पाऊचवाल्या बॅग. या दुकानात मी ब्लाऊजसुद्धा बघितले, एक ब्लाऊज इथून घेतले सुद्धा, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल. खूप सुंदर ब्लाऊज मिळाले, आपल्या नॉर्मल साडीवर सुद्धा मॅच करण्यासाठी. सगळे ब्लाउजेस तुम्ही इथले बघू शकता, खूप सुंदर आहेत. साडेतीनशे पाचशे रुपयाच्या पुढून. त्यानंतर आलो देव देवाच्या पूजेच्या सामानाच्या दुकानात. मी अष्टमीला दरवर्षी कन्यापूजन करते. कन्यापूजनसाठी मला थोडंसं सामान घ्यायचं होतं, सोबतच कन अष्टमीला मी घरात छोटंसं हवनसुद्धा करते, त्याचंसुद्धा सामान घ्यायचं होतं. नवरात्रीच्या वेळेस इथल्या दुकानांमध्ये ना भरपूर छान असं सामान आलेलं असतं, वेगवेगळे कपडे आलेले असतात देवघरात टाकायचे, ते बघायचे होते. मग थोडंसं नवरात्रीचं दुर्गापूजाचं सामान घेतलं. त्यानंतर मेन मार्केट मात्र बाकी राहिलं होतं, ते म्हणजे ऑक्सिडाइज ज्वेलरीचं मार्केट. इथं इतके सुंदर सुंदर नवरात्रीच्या वेळेला कानातले मिळतात ना, आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये तीस रुपयांपासून पन्नास रुपयापासून हे झुंबर आणि सगळ्या आपल्या कुर्तीवर ड्रेसवर बसतील असे आहेत. तुम्ही बघू शकता ज्वेलरीसुद्धा एवढी सुंदर आहे. इथे ज्या बांगड्या मिळतात यावेळेला तुम्ही बघू शकता, या तर एवढ्या सुंदर बांगड्या आहेत. दरवर्षी मी ह्या पाहते, पण कवड्या आपल्याकडे देवीला खूप प्रिय आहेत, त्यामुळे कवड्याच्या बांगड्या घालाव्यात का नाही मी थोडं संभ्रमात असते, त्यामुळे मी काही घेतले नाहीत. पण दुसऱ्या या प्रकारे ऑक्सिडाइज्ड बांगड्या खूप सुंदर होत्या. तुम्ही हे बघू शकता ट्रेंडिंग कानातले कुठल्याही ड्रेसवर मॅच होतील, कुर्तीवर, वन पीसवर असे कानातले असतात. आणि एवढं कलेक्शन असतं की बघून बघून आपण थकून जातो, इतके सुंदर सुंदर कलेक्शन आलेले असतात. एरवी काही शॉपिंग करा किंवा नका करू, पण नवरात्रीच्या या आठ दिवसात ज्वेलरीची शॉपिंग मात्र केलीच पाहिजे. ही ऑक्सिडाइज ज्वेलरी तुम्ही बघू शकता ऐंशी नव्वद रुपयापासून सुरू झालेली आहे आणि इतके सुंदर सुंदर गळ्यातले सुद्धा आहेत. शॉपिंग करून करून खूप थकलो होतो, त्यामुळं आईस्क्रीम खायला आलो. इथं एक नवीन शॉप उघडलं आहे जिथं फ्रेश फ्रूटची आईस्क्रीम मिळते.
ती आईस्क्रीम खाल्ली. घरी आलो, खूप भूक लागली होती. मस्त राजगिऱ्याचे भोपळा घालून थालीपीठं केले होते, ते खाल्ले आणि मस्त दिवसाचा शेवट केला. चला, भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.